मी आले मायराचं टिफिन घेऊन तिच्या स्कूलमध्ये. त्यांचं लंच ब्रेक झालेला आहे.
ऐ म्हणू.
ए मनू, आज तूच कलर ड्रेस घालून आली ना फक्त?
नाही.
चला आवरा पटपट, जेवण कर. बराच वेळ झाला का तुला सुट्टी होऊन? का ग, कधी झाली तुमची बेल? आत्ता आत्ताच झाली ना? बघ मी बरोबर टायमिंगला आले. मग जेवा तुम्ही. मी आणि मानस दिदूचा टिफिन घेऊन आलो तिच्या स्कूलमध्ये, कारण सकाळी लवकर बनला नव्हता. ए ए ए सकाळी लवकर बनला नव्हता, तर मी तिला बोलले होते की मी घेऊन येते तुझ्या स्कूलमध्ये. तर करेक्ट तिच्या लंच टाईममध्ये मी आले तिचा टिफिन घेऊन इथे स्कूलमध्ये. नाहीतर हिचा ही तिची फ्रेंड आहे आणि तिचा टिफिन खात होती ती. शेअरिंग is caring ना. <laughs> छान वाटतंय. स्कूलचे पहिलेचे दिवस, म्हणजे शाळेचे जे काही पहिलेचे दिवस आठवतात. आम्ही तर असं समोर बसायचो इथे, इथे असं सरांचं हे आहे ना, तिथे आम्ही सगळे जेवायला बसायचो. खूप भारी वाटायचं. आणि आमच्या टायमिंगलाच नवीन ते भात वगैरे शाळेमध्ये भेटायचं ते चालू झालं होतं आणि ते अजून कंटिन्यू आहे. मुलांना ते आहार म्हणून भेटतो तो. तर तो फर्स्ट टाइम आमच्या म्हणजे आम्ही शाळेमध्ये होतो तेव्हा चालू झाला होता.
पैसे.
आणि टेस्ट वगैरे खूप भारी होती. त्याच्यासोबत आम्ही घरनं बरंचसं काय काय घेऊन जायचो, लोणचं, कुठं वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, कुठे थोडीशी रश्श्याची भाजी असेल ती घेऊन जायचो आम्ही. आणि आम्हाला खूप भारी वाटायचं, सगळे असं एकमेकांना शेअर करून खायचं. ते दिवस काही वेगळेच होते, म्हणजे खूप भारी होतं. आणि आत्ता ते मी इथं स्कूलमध्ये आले तर मला ते आठवलं म्हणून हा शूट घेते मी. खूप भारी. आणि जे ते आपला आपला स्पेस असतो. आता इथे मी तुम्हाला दाखवते की मुली प्रत्येक म्हणजे आपापल्या मैत्रिणींना घेऊन बसल्यात आणि एकमेकांना शेअर करून खातायत. भारी वाटतं. असंच एकोपाने राहायला पाहिजे शाळेमध्ये. तर बघा मी आता तुम्हाला दाखवते कशा आपल्या आपल्या फ्रेंडसोबत टिफिन खायला बसल्यात ते. मायराची फ्रेंड, ती तिची फ्रेंड पाठीमागे, इकडे ह्या दोघी फ्रेंड फ्रेंड, तिकडे त्या दोघी जणी. त्यांचं जेवण झालं का ग तुमचं? तुझं झालं जेवण? तिचं झालंय वाटतं जेवण आणि ह्या जेवतायत. तुम्ही हे नाही घेतलं का ते भात वगैरे भेटतो ते नाही घेतलं? घरूनच आणलंय तुम्ही. खिचडी उपवास आहे का तुला आज? आवडते? <laughs> पैसे नको घालू तोंडात तू. दिदू दिदू तिला दे ना, तिला नाही आहे, तुला नाही आवडत ते? बस व्यवस्थित बस. मानस आपण चॉकलेट घेऊ, दे इकडं पैसे.
पण कलर ड्रेस घातलाय.
दीदीच्या स्कूलमध्ये आला ना? हां तिनं पण. मनू दीदीच्या स्कूलमध्ये आला, तुला यायचं का इथे? <laughs> लाजतोय बघा कसा.
ह्या बघा अशा बाहेर जेवण करतात. आता बहुतेक झालंय ह्यांचं जेवण. जेवण झालं का? घरचा टिफिन प्लस भात घेतलाय ना तू? आवडतंय का? छान आहे ना? सगळ्या जेवायला बसल्यात ह्या. तुम्ही दोघे एकच डब्बा खाताय. तू डब्बा नाही आणला? मग संपला का तुझा? <laughs> तिकडं त्या बसल्यात जेवायला. ही सगळी मुलींची शाळा आहे आणि तिथे आहे भात, तर मुली घेऊन खातायत ज्याला जसं पाहिजे तसं. कशाला असतायत लगेच आतमध्ये जातायत मी शूट घेताना. गावाकडची शाळा आहे पण खूप भारी शाळा आहे. काय झालं? कुणी आवाज दिला का आत्ता? काय जेवण झालं तुझं? मग जेव ना तू, जा भात घे. हा तोंडात पैसे नको घालू म्हणा. तिकडे बघा आता हे सांडलंय, पण हे नंतर स्वच्छ करायला येतात. तुम्हाला वाटत असेल की किती लेकरांनी सांडलंय, पण हे लहान लहान लेकर आहेत तर सांडणारच. घरात जेवताना सांडतात. इथं तर किती जण आहेत सगळे. हा अय्यो, आपण दीदीला पाणीच नाही आणलं मानस. इथं मुली जेवण करतायत. हाय करा ग सगळ्यांनी. झालं का जेवण सगळ्यांचं का चाललंय? अरे वा, काय काय आणलंय बघू. भाजी भात खाताय. तू मध्ये का बसली सगळ्यांच्या? बटाटा. <laughs> बसा बसा, जेवा जेवा तुम्ही, काय नाही. मायरा पलीकडच्या क्लासमध्ये मायरा आहे ना, तिची मम्मी आहे मी. हे बघा, हा तुमचा चौथीचा आहे ना क्लास, ती तिसरी मध्ये. चला त्या दोघींचं गॉसिप चाललंय, आपण तिथे जाऊन येऊया. हाय हाय हाय, अगं हाय करा की. <laughs> जेवण झालं का तुमचं? बर चालू द्या. तुम्ही दोघी एका कोपऱ्यात बसलात ना, म्हणून तुम्हाला बोलायला आले मी. तर चला आता आपण जाऊया मायराकडे. व्यवस्थित चाल म्हणून खाली भात सांडलाय. आता आम्ही आलोय मायराच्या क्लासमध्ये. बसा बसा, जेवण झालं का तुमचं? सगळा डब्बा संपवायचा असतो, सगळा खाऊन घ्या. <laughs> मायराला बघायला आलात ना तुम्ही. <laughs> म्हणून पैसे तोंडात नाही घालायचे बाहेर, दे माझ्याकडे. चला आता मुलींना जेवण करू देऊया. त्या थोडंसं लाजतायत कारण त्यांना माहीतच नाहीये मी काय करते किंवा कशासाठी शूट करते. त्यामुळे त्या काय मी त्यांच्याकडे कॅमेरा केला की असं लाजल्यासारखं गुपचूप बसताय. त्याच्यामुळे आता त्यांना जेवू देते, त्यांच्याशी आपण बोलूया नंतर. तर चला त्यांचं जेवण झाल्यानंतर आपण तुमच्याशी भेटूया. तर एक मिनिट शांत बसा प्लीज. तर मी आता शूट घेत होते आणि मुलांना मी काय करते हे माहीत नव्हतं, फक्त कशासाठी शूट घेते हे विचारायला मला एवढ्या सगळ्या जणी आल्यात बघा. हाय करा ग, थांबा आपण मस्त फोटो काढूया. हाय करा फक्त, हात हलवू नका, फक्त असं पकडा. वन मिनिट हा. आता तुम्ही सगळ्या दिसणार, तुम्ही सगळ्या जणी दिसणार माझ्या ह्याच्यामध्ये. हा चला, तर खूप क्यूट क्यूट मुली आहे. ह्याच्या ह्यांच्यासाठी माझ्या चॅनलला subscribe करा. तुम्ही पण सांगा subscribe करा, हेल्प करा. Thank you. चलो, हे माझे क्यूट क्यूट छोटे छोटे फॅन आहेत हे माझे. मुलींना कामाला लावले बघा माझ्या चॅनलचं नाव सांगून, तर सगळ्या जणी नोट करतायत. हो, तुम्ही सगळ्या येणार आहेत माझ्या चॅनलला, तुमचा सगळ्याचा व्हिडिओ येणार आहे. आता घरी गेल्यानंतर माझा व्हिडिओ बघणार का? Thank you, thank you so much. चला आता जेवण झालं तुमचं सगळ्यांचं? चला मग आता काय करणार तुम्ही, खेळणार का काय करणार, अभ्यास करणार? अच्छा ठीक आहे, खेळा मग. चला <laughs> चला चला जावा आता खेळा, तुमचा टाइम नका वेस्ट करू तुम्ही, टाइम थोडाच भेटतो ना तुम्हाला. चला मग खेळा आता, जावा.
युट्यूबवर जातो ना, ह्याला पण येतो ग्राउंडवर, युट्यूबवर जातो ना
हो युट्यूबवर.
अरे मध्ये येऊ नका.
अरे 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 आग हलवू नका ग, घालू आग हलवू नका ग.
माझी जागा
आता खडू आहे का खडू? इथं लिहून देते मी आणि ते सगळ्यांनी बघून लिहा. हा एक दे. हा मी इथं लिहून देते आणि पटपट लिहून घ्यायचं, मी लगेच पुसणार आहे.
त्यांचं पण तोंड
हा जर असं.
vlogger.
हा, पटापटा घ्या तुम्ही आणि त्यांना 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 दिसू द्या. खाली बसा आता तुम्ही. सॉरी हा, सॉरी सॉरी सॉरी. दीदी आवडली का? दीदी आवडली तुला? मानस कसा लाजतो, माणूसचा एवढा लाड चाललाय, बापरे. माझे केस सोड, केस सोड माझे. मानसचा किती लाड चाललाय रे बाबा. तर चला आता आपण जाऊया घरी. मला पण जेवण करायचे, लेट झाले, बराच वेळ झाला आले होते आणि मुलांच्या मध्ये कसा एक तास टाइम निघून गेला समजलं सुद्धा नाही. चला आता घरी जाते मी, माझं पण जेवण बाकी आहे. तर हे बघा मानस लाडच लाड चालू आहे, लाडच लाड चालू आहे मानसचा. आणि मायरा अजून जेवण करतेय, पूर्ण जेवण केलं नव्हतं, परत तिला एकदा अजून एकदा जेवायला बसवलंय. आता ह्याच्यामध्ये मला माहित नाही व्हॉइस कसा येईल, कारण लेकरांचा आवाज एवढा येतोय ना की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही माहित नाहीये, पण पोहोचत असावा ही अपेक्षा आहे. तर चला आता आपण व्हिडिओ एंड करूया. बाय बाय, बाय बाय करा सगळ्यांनी, बाय.